मल्हार प्रेमाचे भाग 13, मल्हार समजून घेताना. मी सत्यजित. पहाटे लवकर मल्हारसोबत ॲडव्हेंचर टाईम प्लॅन होता. सायकलने पांडव लेणीपर्यंत जायचं आणि पांडव लेणी चढून पुन्हा दौलतवाडी सायकलने यायचं असा प्लॅन होता माझा आणि मल्हारचा. सईला काही बोललो नव्हतो, उगाच सिक्युरिटीचा इश्यू करत अडवलं असतं. सई गाढ झोपेत होती. रविवार होता आज, घाई नव्हतीच. मी हळूच आवरलं. त्या प्रसन्न सकाळी सायकलिंग करत निघालो मी आणि मल्हार. त्याला म्हणालो होतो, तू आणि मी फक्त, कुणी मित्र नको सोबत, थोडं बोलायचं आहे म्हणून. हेल्मेट, आमचे सायकल वेअर घालून आम्ही सुसाट आमच्या रस्त्याला लागलो. वातावरण खूप सुंदर होतं. रविवार होता त्यामुळे रहदारी निवांत होती. साधारण 40 मिनिटांच्या सायकलिंगनंतर पांडवलेणीच्या पायथ्याशी पोहोचलो. मला USला सायकलिंगची सवय होती, पण तिथे आणि इथे सायकलिंग करण्यात बराच फरक होता. थोडं दमलो होतो. मल्हार मात्र नॉनस्टॉप चालायच्या बेतात. त्या सायकलिंग शॉर्ट्स आणि टाईट शर्टमध्ये त्याचं फिजिक कमालीचं आकर्षक दिसत होतं. पायथ्याशी जरा चहा घेऊन आम्ही पायऱ्या चढायला लागलो. पुन्हा तेच, त्याच्या स्पीडशी मॅच करणं म्हणजे मला दम लागत होता. Malhar, I really need to hit hard. दमतोय मी एवढ्यात. 10 किलो तरी कमी केलं पाहिजे. मी चढलेला श्वास कंट्रोल करत म्हणालो. It's matter of practice सत्यादा, प्रत्येक संडे येत जाऊयात आपण. कुत्र्यांना गोंजारत तो म्हणाला. 3-4 कुत्री शेपूट हलवत त्याच्याभोवती जमा झाली होती. त्याने बिस्किटचा पुडा काढला खिशातून आणि त्यांना बिस्किटं दिली. प्राण्यांना प्रेम करणारी माणसं समजतात हेच खरं. कौतुक वाटलं मला. वर पोहोचलो. बरीच हौशी आणि हेल्थ कॉन्शियस मंडळी आली होती. मोठे ग्रुप्सही होते, काही कॉलेजची मुलं मुलीही. मल्हारचं रुबाबात धडधड चालणं, चालताना बोलणं, बोलताना हसणं, शेजारून जाणाऱ्या मुलींची नजर त्याच्यावर गेली नाही तर नवलच. पण हा कोणाकडे बघत असेल तर शपथ. बघतही असेल, पण मला तरी तसं काही वाटलं नाही. लेण्या आधी बघितल्या होत्या बऱ्याचदा, त्यामुळे आम्ही अजून वरच्या बाजूला जायचं ठरवलं. एका निवांत जागी विसावलो. तिथे विशेष कोणी नव्हतं. संपूर्ण नाशिक शहर दिसत होतं तिथून. बिल्डिंग्सचं जंगल आणि त्यातही लांबून ही हिरवी दिसणारी आमची दौलतवाडी लगेचच लक्षात येत होती. एव्हाना सूर्य पूर्णपणे वर आला होता. कोवळं स्वच्छ ऊन परिसर अजून प्रसन्न बनवत होतं. छान वारा होताच. काही फोटो सेल्फीज घेऊन आम्ही निवांत बसलो. आज क्लीन शेव? केस दोन्ही हाताने मागे थोपवणाऱ्या मल्हारला मी विचारलं. हां, उद्याची तयारी? डोळा मारत तो म्हणाला. एवढी कशी रे एक्साइटमेंट स्वतःच्याच वाढदिवसाची? अरे काय वाईट आहे त्यात? हाच तर एक दिवस असतो जेव्हा सर्व खरोखर कौतुक करतात माझं. माझ्या आवडीचं घरात बनतं आणि मुख्य म्हणजे मम्मा मला अजिबात रागवत नाही, मी काहीही केलं तरी.
बर, मग इतर दिवशी त्यांनी रागवावं असं का वागतोस तू कान्हा? मी माझं नॉर्मल वागतो यार. गोष्टी कॉम्प्लिकेटेड कशा होऊन जातात आपोआप हेच कळत नाही. आपोआप होतात? तू काहीच करत नाहीस? मी हसत विचारलं. हां, म्हणजे हे वेट, मम्माने तुला मला लेक्चर द्यायला नाही ना सांगितलं? I am telling you सत्यादा, मला फॅक्टरीत नको पाठवूस रे. अरे ते कागद, ते कम्प्युटरवर काम करणारे लोक, ते मोठमोठे कंटेनर्स, त्या फाईल्स, ते हिशोब, ते आकडे पाहून धडधडतं रे मला. हे बघ, विषय काढला तरी हार्ट रेट वाढलाय. सी. स्मार्टवॉच माझ्या समोर धरत तो म्हणाला. तुम्हाला मल्हार महत्वाचा आहे की फॅक्टरी? रडवेला चेहरा करत तो म्हटला. कान्हा द नौटंकी. मेडिकल मशीन्सबद्दल कोणाला सांगतोयस? मला? चढून आलोय आपण, अजून 5 मिनिटं तरी लागतील हार्टबीट्स नॉर्मल व्हायला. उगाच फॅक्टरीला दोष देऊ नकोस हा. त्याच्या खांद्यावर हात ठेवत मी म्हणालो. यार तुला आणि डॅडला सगळं कसं माहीत असतं रे? माहीत असतं <laughs> ते सोड. कान्हा, काय ठरवलं कायस पुढे? पुढे आता खाली उतरायचं, थोडं सायकलिंग करत जाऊ आणि माझ्या फेवरेट मिसळ स्पॉटला मिसळ पाव खाऊ. हां, तू फक्त मिसळ मागव, पाव तू खात नाहीस ना. हां, तर मग घरी जाऊ किंवा मग तू म्हणशील तसं क्लबला जाऊन स्विमिंग पण करू शकतो, पण तुझी बायको तुला बडबडेल. ते तू बघ, म्हणजे उगाच मला त्याची नॉनस्टॉप बडबड. कान्हा माझ्या बाळा, मुद्दाम करू नकोस. तुला कळतंय मी काय बोलतोय. त्याने एक मोठा श्वास घेतला. कपाळावर येणारे चमकदार काळेभोर केस पुन्हा मागे घेतले. पुन्हा बाउन्स होऊन ते पुढे येणार होतेच, दाटच तितके होते. बोलायच्या आधी ओठांवर हळूच जीभ फिरवायची त्याचीही सवय मला विलक्षण सुंदर वाटायची. मधुमम्मा मात्र चिडायच्या, घाण सवय आहे म्हणून. डोळ्यांच्या गडद पापण्या मधुमम्माची देणगी आणि हनुवटीवरची खळी डॅडची. कोवळ्या उन्हात श्यामल रंग आणि तजेलदार त्वचा खूपच सुंदर वाटत होती. कान्हा. सत्यादा, कळतंय मला तुला काय विचारायचंय, पण यार घाई काय एवढी? तूही घाई करतोय ना? घाई नाही करत आहे, मला फक्त जाणून घ्यायचंय पुढच्या आयुष्याबद्दल, तुझ्या करिअरबद्दल, तुझ्या वैयक्तिक आयुष्याबद्दल तू काय ठरवलंयस, काय विचार आहेत तुझे? Just wanted to know as a friend. तसं काही ठरवलं नाहीये मी सत्यादा, पण पैसे कमवण्यासाठी करिअर वगैरे असं कधी डोक्यात नाही आलं रे. शेती आहे, त्यात मेहनत करतो, पैसे किती मिळतात मी पाहिलं नाही. तेजस दादा आहे, डॅड पाहतात, मग मी का डोकं घालू? पण तुला माहितीये दादा, यावेळी मी व्हर्टिकल फार्मिंगचा एक्सपेरिमेंट करणार आहे. खर्च कमी लागतो अरे.
तो आनंदाने म्हणाला. तू करणार एक्सपेरिमेंट? रिअली? मी साशंक नजरेने विचारलं. हां, म्हणजे माझा मित्र आहे, MSc agree झालंय त्याचं. अरे ते चंदू तात्या नाही का? कोण, चौधरी? हां तेच, त्याचा मुलगा. खूप हुशार आहे दादा तो. तो म्हणाला मला आपण करू काळी हळद, खूप मागणी आहे त्याला. बर, तुझा रोल काय त्यात? ते हे आपलं ते म्हणजे मी पाहीन ना पाणी वगैरे. ॲक्च्युली सॉरी, नाही, काही रोल नाही आहे माझा. मान खाली घालत तो म्हणाला. मल्हार, हेच तुला म्हणतोय आम्ही. अरे काहीतरी ठोस ठरव आणि त्यासाठी प्रयत्न कर आता. तू मेहनत घेतोयस दिसतंय मला. सकाळी उठून शेतात जातोस, स्वतः ट्रॅक्टर चालवतोयस, स्वतः लावणी, पेरणी, तोडणी करतोयस. पण राजा, हे करायला माणसं आहेत रे आपल्याकडे. तुला त्यांच्याकडून काम करून घेता आलं पाहिजे. बाजारात जाऊन आपला माल, त्याचा व्यवहार मांडता आला पाहिजे. प्रत्येक वेळी सगळं अभिवर सोडून नाही चालणार हिशोब. निदान व्यवहार करताना कसं बोलतात, कसं प्रेझेंट करतात स्वतःला, हे शिकून घेता आलं पाहिजे. बरोबर आहे तुझं, पण काय माहीत रे, या गोष्टी जातच नाही डोक्यात. बर, पैशाचं एक वेळ सोड. मला सांग, आजच्या काही वर्षांनी मल्हार कसा पाहायला आवडेल तुला स्वतःला? कसा म्हणजे? जसा मी आहे तसाच. त्याने अगदी सरळ उत्तर सांगून टाकलं. तसं नाही राजा, 21 वर्षांचा मल्हार अगदी तसाच 26 वर्षांचा मल्हार असणार आहे का? नाही, तो विचार करत म्हणाला. मग? सत्यादा, तुला माहितीये मला लोकसेवा करायची, समाजातल्या चुकीच्या गोष्टी बदलायच्यात. आज जे काही अधपतन होतंय समाजाचं, त्याला कारणीभूत गोष्टींना बदलायचंय. आपली संस्कृती, आपले संस्कार किती पॉवरफुल आहेत हे लोकांना सांगायचंय, पटवून द्यायचंय. आणि ज्यांनी समजून घेतलं नाही त्यांना हाणून काढायचंय, हो ना? दा, माझी चूक नव्हती. तो मुलगा साला मंदिरात बसून सिगरेट ओढत होता. वॉर्निंग दिली होती तरी पुन्हा तेच. सटकलं मग डोकं. आतापर्यंत निरागस वाटणाऱ्या डोळ्यात आता मात्र राग होता, भयंकर राग. मल्हारचं हेच रूप ज्याची मधुमम्माला भीती वाटायची. हेच तर मल्हार. लोकसेवा किंवा समाजसेवा करायची म्हणजे डोक्यात असा राग घेऊन नाही चालत. काही गोष्टी सोडून देणं जमलं पाहिजे. प्रत्येक वेळी तू मारामारी करून, दादा कधी कधी नाही रे सहन होत. का लोक असं वागतात? का शांततेत जगत नाहीत ते? का त्यांची मूल्य त्यांना जपता येत नाहीत? का बाया लेकींच्या अब्रुशी खेळायचं असतं? बरं तेच नाही, मुलीही रे, का त्यांना फॅड म्हणून स्वतःच्या मर्यादा मोडायच्या असतात? आणि काही बोललं की व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली येतात लगेच भांडायला. परवा मी या संदर्भात एक ब्लॉग लिहिलाय तर आले लगेच भांडायला. मी काहीही चुकीचं लिहिलं नव्हतं, पण असं धावून आले की बस.
तुझा फोटो ठेवायचाच की डीपीला, तिथेच गारच झाल्या असत्या. सत्यादा प्लीज, चिडला जरा. It's okay Malhar, platform आहे, लोक मतं मांडणारच. काय मतं सत्यादा? आता हेच बघ, समोर कोपऱ्यात काय चाळे चाललेत. वय बघ त्या मुलीचं, बॅग घेऊन आलीये म्हणजे ट्युशनला जाते म्हणून निघाली असेल, आणि इथे येऊन त्या मुलाच्या, शी, बोललो असतो पण तू आहेस. रागात मूठ आवळली त्याने. It's okay Kanha, या वयातलं प्रेम आंधळं असतं. काहीतरी बोलायचं म्हणून मी बोललो. रिअली हे प्रेम आहे? मी पाठीमागे वळून पाहिलं. खरोखर जरा आडोशाला एक मुलगी एका अशाच थिल्लर दिसणाऱ्या मुलाला अगदी खेटून उभी होती. त्याचे हात तिच्या कपड्याच्या आत जायला सरसावत होते आणि ती चक्क हसत होती. मलाच कसं तरी झालं. ती खरंच लहान होती आणि तो मुलगा बराच मोठा. हे असं सगळीकडे दिसतं सत्यादा आजकाल. काही लोक मजा घेतात तर काही त्यांना नावं ठेवतात, डोळे फिरवून घेतात. याने काय होणार आहे? यांना सांगायला नको का काय चूक काय बरोबर आहे? अरे आई वडील कष्ट करून शिकवत असतील रे, आणि हे? थांब आलोच, ठेवतो एक मुस्काटात दोघांच्या. दातोट खात रागात उठत तो म्हणाला, कान्हा बैस खाली. नाईलाजाने तो खाली बसला. बेचैनीत पुन्हा ओठावरून जीभ. सत्यादा, लेणी आहे ही. भगवान गौतम बुद्धांच्या मूर्त्या आहेत इथे. अनेक बौद्ध साधू इथे राहिलेत, त्यांनी आध्यात्मिक प्राप्ती केली. जैन तीर्थकार इथे राहून गेलेत. इतकंच काय तर वनवासात पांडवसुद्धा इथे राहून गेलेत असा उल्लेख आढळतो ना. या जागेचं पावित्र्य कळतंय का या लोकांना? अरे बाहेरून लोक इथे अभ्यास करायला येतात. इथली स्थापत्यकला, बौद्ध मूर्तींच्या मुद्रांचा अभ्यास करतात, समजून घेतात. आणि इथे हे लोक वेगळीच मुद्रा धारण करतात. समजतं का यांना? It's our heritage. खूप संताप होतो रे मग, आणि मूग गिळून गप्प बसणारा स्वभाव माझा नाहीये. तू आहेस म्हणून वाचले, नाही तर हाणलं असतं दोघांना. दोघांना? जेंडर इक्वॅलिटी हं, मी मुद्दाम हसत म्हणालो. पण त्याचा मूड पूर्ण गेला होता. काय समजूत घालू त्याची? बरोबरच तर होता तो. कान्हा, तुझा राग अगदी योग्य आहे, पण हे सोल्युशन नाहीये. आज तू इथे मारशील, उद्या हे दुसरीकडे जातील. नाहीतरी बरेच दुसरे ऑप्शन आहेत की, पण याचा उपयोग काही नाहीये. वार मुळावर झाला पाहिजे. डॅड पण सेम म्हणतात, पण काय करायचं नेमकं हे सांगत नाही. बर, मी सांगतो ते करशील? हां बोल ना.
तुला लोकनेता व्हायचं आहे ना, त्यासाठी काय आवश्यक आहे माहिती आहे ना? प्रभावी बोलणं. अनेक नामांकित पब्लिक स्पीकिंग प्लॅटफॉर्म्स आहेत, टॉक शोज आहेत. नाशिकमध्येही आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्लब्स आहेत. इव्हन पुणे मुंबईलाही जाऊ शकतोस. Why don't you join them? लिहितोस तर छानच तू. भाषेचा प्रश्न नाही. मराठी, हिंदी, इंग्लिश तिन्हीवर प्रभुत्व आहे तुझं. थोडी थोडी गुजराती बी आवडे छे. हां, मग झालं तर. तू स्वतःला तयार करायला हवंस. एकीकडे तुझी शेती, तुझं सामाजिक काम आणि दुसरीकडे तुझं स्वतःला तयार करणं. छान जमेल की? हां यार दादा, छान आयडिया आहे. मी करेन हे. <laughs> तुला तर माहिती, बोलणं आवडतं मला. हो, आणि तिथलं बोलणं हे फ्रुटफुल असेल. वैचारिक देवाणघेवाण होईल. इव्हन फॉरेनच्या क्लब्सशी तू कनेक्ट होऊ शकशील. मग व्हिडिओ आणि रील्सच्या माध्यमातून तू तुझे विचार जगासमोर मांडू शकशील, ज्याचे परिणाम जास्त चांगले असतील. येस दादा, इफेक्टिव्ह कम्युनिकेशन. आणि डॅडला पण वाटेल मी नेता होण्याच्या दृष्टीने काहीतरी तयारी करतोय. येस. आणि दादा, आश्रमासाठी काहीही काम करायला रेडी आहे मी. काहीही काम. फक्त ते हिशोब वगैरे नको. I have something good in mind for you. Great. ती मुलगी आणि तो मुलगा त्या ठिकाणी नव्हते, पण आता दुसरं कपल त्या जागेकडे कूच करत होतं. यात तर मुलगाही लहानच होता. याचे निरागस डोळे पुन्हा रागीट. पाहिलं ना, मला खुणावत होता. सोड ना, काय प्यार का दुश्मन बनतोय. दादा यार. तो काहीतरी बोलणार तेवढ्यात त्याला गप्प करायला मी दुसरा विषय काढला. बरं मग खरंच कुणी नाहीये का? डोळा मारत मी विचारलं तसं त्याला इंटेन्शन समजलं. सत्यादा, it's a big no, आत्मविश्वासाने म्हणाला तो. अरे का पण? म्हणजे मला काही कळतच नाही. तुमची पिढी इतकी फॉरवर्ड, इतक्या मैत्रिणी आहेत तुला, बरेच प्रपोजल आले असतील. Still single? नाही आवडत कोणी, काय करू? कसं शक्य आहे? मी मुद्दाम त्याला उकसवायला म्हटलं. सत्यादा यार, तू तरी नको ना असं बोलूस. You know, मला नाही पडायचं या सगळ्यात. असंही परिपक्व वयात होणाऱ्या प्रेमात पूर्णत्वाला जायची ताकद असते. आणि तुला वाटतं 21 वर्ष परिपक्व वय? माहीत नाही, पण तू लव्ह स्टोरीज वाचतोस हे माहिती आहे मला. तेही लपून. वाचतो. 'Cause I believe in love, a true love. पण हे असे विचार सांगितले की माझे फ्रेंड्स हसतात, मैत्रिणी हसतात मला. म्हणतात मुलं लव्ह स्टोरीज वाचत नाहीत, उगाच चिडवतात. मग मी लपून वाचतो. लव्ह करायचं नाही, पण लव्ह स्टोरीज वाचायच्या, हो ना? आणि सत्यादा, असं काही आता केलं ना मी, ती देशमुखबाई नरडीचा घोट घेईल माझ्या, त्याचं काय? रिअली घाबरतोस मम्माला? No, actually I just love her. हाताचं स्ट्रेचिंग करत गोड हसत तो म्हणाला. मग का त्रास देतोस रे त्यांना? असंच मजा येते. पुन्हा डोळा मारत गोड हसत म्हणाला तो.
इम्पॉसिबल कान्हा, मी मान हलवत म्हटलं. दादा, या वाढदिवसाला देशमुख बाईला खुश करणार आहे मी. कसं? मी ठरवलंय, आता मी मॉम डॅडकडून माझ्या पर्सनल एक्सपेन्सेससाठी पैसे मागणार नाहीये. मी शेतीचा पगार घेईन आणि त्यातच भागवेन. अरे पण असं का? असंच, त्यांना समाधान वाटेल ना. माहीत नाही, पण मला वाटतं त्यांना खरं समाधान तेव्हाच मिळेल जेव्हा त्यांचं नाव न वापरता तू काही काम करशील तुझ्या जोरावर. दादा, कसं आहे ना, मॉम डॅडचं नाव आभाळा एवढं मोठं आहे. आभाळापासून कोण लपलंय सांग ना. आभाळ सगळीकडे आपल्यासोबत असतंच, इच्छा असली तरी आणि नसली तरी. शाप म्हण किंवा वरदान. त्याच्या बोलण्यात जरा खिन्नता वाटली, पण त्याचं बोलणं जबरदस्त होतं. सुहासचा अंश, अजून काय. मला क्षणभर काय बोलावं कळलंच नाही. तितक्यात एक मुलगी पुढे आली. डॉक्टर सत्यजित सरपोतदार ना तुम्ही? या. मी कॅप काढत म्हटलं. आयडेंटिटी कोणाला कळू नये म्हणून कॅप घातली होती, मोठे ग्लासेस लावले होते, पण त्याचा उपयोग झाला नव्हताच बहुधा. सर, मी तुम्हाला फॉलो करते. I mean, तुमचे रिसर्च पेपर्स, तुमचे अनुभव, तुमचे प्रोजेक्ट्स सगळंच वाचते. काय काय बोलू कळतच नाहीये मला. तिचा आनंद तिच्या हावभावांवरून कळत होता. ती तिच्या आई वडिलांनाही सांगत होती. वेल, तुम्ही काय करता? मी विचारलं. मी नुकतंच MSc in biotechnology झाले, युनिव्हर्सिटी ऑफ ब्रिटिश कोलंबिया. आता इंडियातच आहे. पुढे PhD pursue करायचं आहे. आहा, कॅनडातून मास्टर्स केलंय. ग्रेट. सर, तुम्ही प्रोफाईलला अपडेट केलंय की तुम्ही PhDसाठी गाईड म्हणून अवेलेबल असाल? या, पण लगेचच नाही. It will take time. हो, वेळ आहे की. सर, I know जागा चुकीची आहे, पण तुम्ही म्हणजे मला गाईड म्हणजे फार मोठी गोष्ट मागतीये, बट स्टील. तिला काय म्हणायचं होतं समजलं मला, पण मी असं कसं लगेचच तिला काही कमिट करणार? सर, ती गोल्ड मेडलिस्ट आहे सर, स्कॉलरशिपवर पुढे गेली आहे, तिचे वडील पुढे येऊन म्हणाले. मुलगी अगदी साध्या घरातली वाटत होती. मला अभिमान वाटला. ठीक आहे, मला मेसेज कर माझ्या सोशल मीडिया हँडलवर. पांडवलेणीला भेटलो असा रेफरन्स दे. बोलू मग आपण, मी म्हणालो. बाकी माहिती थोडक्यात सांगून ती निघून गेली. बाप रे, कसं काय एवढा अभ्यास करतात लोक काय माहिती. पाठमोऱ्या तिच्याकडे पाहत तो म्हणाला. त्याची चेष्टा करायची इच्छा झाली. She was cute, wasn't she? त्याची चॉईस तरी काय हे समजावं म्हणून म्हटलं मी. क्यूट? हो असेल ना. तिला गाईड करणार तर विचार कर हा. सोशल मीडिया हँडलला मेसेज करेल ती क्यूट मुलगी की पांडवलेणीला भेटलो आपण म्हणून. आणि जर तो मेसेज ताऊने वाचला ना, लिटरली, आई शपथ, लिटरली सोलून काढेल तुला ती.
विचाराने माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. ए ए बाबा, असं काही बोलू नकोस. <laughs> क्यूट म्हणे. चल जाऊयात, भूक लागली आता मला. उठत कपडे झटकत मल्हार म्हणाला. मीही उठलो. खाली जायच्या आधी मल्हारने तिथल्या लेणीबद्दल बरीच माहिती सांगितली मला. काही लोकही कुतूहल म्हणून ऐकत होते. त्याच्याकडे कौतुकाने पाहत होतो मी. आपल्या इतिहासाचा, संस्कृतीचा, परंपरेचा अभिमान आणि अभ्यास या पिढीतल्या मुलामध्ये असणं म्हणजे खरंच खूप छान वाटत होतं मला. मल्हार माहीत नाही, पण खरंच खूप कुतूहल होतं मला. हा असा जगावेगळाच मुलगा ज्या दिवशी प्रेमात पडेल ना, काय होईल तेव्हा, आणि कशा मुलीच्या प्रेमात पडेल हा. आज सकाळपासून समोरच्या घरात कल्लाच कल्ला होता. गाव पोस्टरने भरलं होतं तर घर त्याच्या मित्रांनी. वाढदिवस जो होता त्याचा. सकाळीच बोलावलं होतं मम्माने आम्हाला, कारण दिवसभर हा पोरगा काही हाती लागणार नव्हता. माझं गिफ्ट तयार होतं अगदी. ब्राऊन काठियावाडी ब्रीडचा घोडा. ब्रीड खूप महाग नसली तरी घोडा अगदी दमदार होता, अगदी सुदृढ. शिवाय कान्हाला काठियावाडी ब्रीडच्या घोड्याच्या कानाचं आणि मानेचं भयंकर आकर्षण. बराच अभ्यास करून, बरंच सेटिंग करून आणावं लागलं होतं त्याला. बस, आज कान्हाच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून सगळं सगळं वसूल होणार होतं. घोडा तसा ट्रेंड होता. तो माणूस त्याला घेऊन सज्ज होता. आम्ही सर्व घरात होतो. मल्हारचं औक्षण वगैरे चालू होतं. चेहऱ्यावर उत्साह अगदी लहान मुलासारखा. नवे कोरे कपडे घालून बसलेला मल्हार. कधी हे सगळं आवरतं आणि कधी मी त्याला त्याचं गिफ्ट देतो असं झालं होतं. मम्माने काही पैसे दिले होते त्याला आणि डॅडकडून त्याने केदारनाथला जायची परमिशन मिळवली होती बर्थडे गिफ्ट म्हणून. आनंद तर काही विचारू नका. सईलाही काहीही आयडिया नव्हती. फक्त एवढं माहीत होतं की माझ्याकडून त्याचं गिफ्ट सर्वांनाच सरप्राईज आहे. सत्यादा, काय देणार आहेस मला? त्याने मला विचारलं. बाहेर चल, मी म्हटलं. तसे सगळेच जण बाहेर आलो. समोर उभा होता तो. उंच, ब्राऊन रंगाचा, चमकदार अंगाचा आणि सुंदर डोळ्यांचा घोडा. कान्हाला तर काय बोलावं कळतच नव्हतं. त्यांनी डोकं धरून खालीच बसून घेतलं. सत्यादा, हे हे त्याला बोलता येईना. त्याच्या मित्रमंडळींनी कल्ला सुरू केला. सत्यजीत, डायरेक्ट घोडा? सिरियसली? यावर फिरणार का हा आता गावभर? साऊची अपेक्षित प्रतिक्रिया. दोन दोन घोडे का आता घरात? डॅडचा अपेक्षित टोमणा. देवा, आता याला कुठे ठेवणार? कोण पाहणार याचं? मी आधीच सांगते हा, मी काहीही पाहणार नाहीये. उगाच तुम्ही त्याचे लाड करताय हा जावई बापू. मधुमम्मा बरीच बडबड करत होत्या, पण मी मात्र घोड्याकडे भरल्या डोळ्यांनी पाहणाऱ्या मल्हारला बघत होतो. सत्यादा, हा माझा, मला.
घोड्याच्या मानेवर प्रेमाने हात फिरवत त्याने विचारलं. त्या घोड्याला तो स्पर्श कळला असावा. त्याने मल्हारच्या चेहऱ्याजवळ चेहरा नेला. मल्हारने त्याच्या कपाळी हात फिरवला. It's your pet. तुला ज्याची आवड होती तेच. तू वर्णन करायचास तसाच मिळता जुळता शोधलाय. Indian breed only, Kathiawadi. 6 years old? डोळे पुसत त्याने विचारलं. हो. मला येऊन जोरात मिठी मारली त्याने आणि आनंदाच्या भरात मला उचलायचा प्रयत्न. सत्यादा, thanks यार. Name it and it's yours. त्याच्या चेहऱ्यावर हात फिरवत मी म्हणालो. वीर कसा आहे? मल्हारचा वीर? डॅडकडे बघत त्याने विचारलं. त्यांनी थंब दाखवला. मम्माकडे पाहिलं, पण त्या अजूनही भांबावलेल्या. टायगर तर प्रचंड भुंकत होता. त्याला सावरणं कठीण होतं. वीर, मस्त नावे, साऊ म्हणाली. मित्रांचा गोंधळ पुन्हा सुरू झाला. मम्मा, याला ओवाळ ना, मग मी बसतो त्यावर. मम्मा तरीही काही बोलायच्या मनस्थितीत नव्हत्याच. माझा किती राग आला असेल त्यांना माहीत होतं, पण जावई असल्याचं प्रिव्हिलेज, काहीच बोलू शकल्या नाहीत त्या. आजची मिरवणूक घोड्यावरच का मग? डॅड सरकॅस्टिकली म्हणाले. नाही डॅड, मिरवणूक वगैरे नाहीये, फक्त नाच. घाबरत घाबरतच सई आणि मम्माने वीरला ओवाळलं. मल्हारने तोपर्यंत सगळं समजून घेतलं होतं त्या केअरटेकरकडून. त्याच्या कानात काहीतरी बोलून आणि मग एक जोरदार स्टाईलमध्ये उडी मारून तो त्यावर आरूढ झाला. त्याच्या ब्रिडल्सला आवळतच त्याने कमांड दिली. कान्हा जपून रे, मम्मा म्हणाल्या. डॅड अभिमानाने पाहत होते. त्यांना माहीत होतं मल्हारचं अश्वप्रेम आणि त्याची नेहमीची प्रॅक्टिस. खूप नाही पण जरा वेगात मल्हार निघाला होता. अगदी तसाच जसा मी इमॅजिन केला होता. मी डोळे भरून त्याच्याकडे पाहतच होतो की आतून माधू काकांचा आवाज आला. विश्वा भाऊ, वहिनी साहेब, आतमध्ये चला. ते पहा आई, वहिनी साहेबांच्या आईंना काहीतरी झालं. मशीन लय आवाज करतय. सर्वच जण आतमध्ये धावलो, पण वेळ निघून गेली होती. जाणारच होती. सईची आजी म्हणजे मधुमम्माची आई या जगात नव्हत्या. सावत्रपणाचं हे नातं जे मधु विश्वाच्या पर्वाचं साक्षीदार होतं, आता कायमचं सुटलं होतं. आणि बघता बघता या गोष्टीला 3 वर्ष सरली सुद्धा. बरंच काही बदललं होतं या 3 वर्षात आणि बरंच काही तसंच होतं, अगदी तसंच. क्रमशः. तर कथेने लीप घेतलाय पुन्हा 3 वर्षांचा. काय झालं या 3 वर्षात? सई सत्याच्या घरात बाळाची चाहूल लागली का, की अजूनही ते बाळासाठी स्ट्रगल करत असतील? मल्हार आता आता 24 वर्षांचा झालाय. कसा असेल तो? झाला असेल का सर्वांना हवा तसा? ऐकूयात पुढच्या भागात.